हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, यापूर्वी सांगण्यात आलं होतं की पंधरा जानेवारीपासून पिक विमा वाटप सुरू होणार.
हो.
तर सर, हे कोणकोणत्या जिल्ह्यांना होणार, कोणकोणत्या पिकांना होणार, असे आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून फोन सुद्धा लावण्यात येत होते.
हो.
तर सर, काय राहणार हे अपडेट, म्हणजे कोणकोणत्या पिकांना मिळणार, कधी मिळणार आणि हेक्टरी किती मिळणार, तर याबद्दल शेतकऱ्यांना तुम्ही सविस्तर व डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हं. हा, नक्कीच. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पंधरा जानेवारीपासून शेतकऱ्यांना सोयाबीन आणि इतर पिकांचा जो जो पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला आहे त्या त्या पिकाचा पीक विमा जमा होणार.
हां. हो.
आता कोण्या जिल्ह्यामध्ये कसा पीक विमा वाटप होणार आणि हेक्टरी किती रुपये वाटप होणार याची संपूर्ण जिल्ह्याने संपूर्ण यादी आणि मंडळीय यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातल्या एकूण सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा जे सरकारने मंजूर केलेला आहे तर तो बीडमध्ये सत्याऐंशी मंडळामध्ये वाटप होणार आहे.
हां. हो.
बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. दुसरा जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा.
हां, हां.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सुद्धा नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये सोयाबीन, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे आणि पंधरा जानेवारीपासूनच वाटप होणार आहे.
हं. हो. हं.
या जिल्ह्याची आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. त्यामुळे पंधरा जानेवारीपासून या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा.
हां.
सोलापूर जिल्ह्याची सुद्धा अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप पीक विमा हा पंधरा जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यातल्या ऐंशी पेक्षा जास्त मंडळामध्ये सोयाबीन, तूर, मूग, उडीद, सॉरी तुरीचा सोडून बाकी पिकाचा सर्व पिकाचा हा पीक विमा वाटप होणार आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा.
हां, हां.
नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण त्र्याण्णव महसूल मंडळे आहेत, सोळा तालुके आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अंतिम आणेवारी सुद्धा खूप पन्नास पैशापेक्षा कमी म्हणजे एकूण तेहतीस चौतीस पैसे सुद्धा आलेले आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये इतर पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित होणार आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा.
हां, हां, हां.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा धाराशिव जिल्हा.
हो.
धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर जी आणेवारी काढली होती, जे शेतकऱ्यांचं नुकसान दाखवलं होतं, तर त्यावरती विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेण्यात आलेला आहे.
हं, हं.
त्यामुळे धाराशिवमध्ये पीक विमा वाटप पंधरा जानेवारीपासून होईलच का यावर संशय निर्माण झालेला आहे. कारण की जे केंद्रीय समितीचा अहवाल जो आहे तर तो अहवाल समितीकडे गेलेला आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण साठ महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा पंधरा जानेवारीपासून वितरित होणार आहे आणि लातूर जिल्ह्याची सुद्धा आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे.
हां, हां.
त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळे आहेत. आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आली असल्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. परभणी जिल्ह्यातल्या बावन्न मंडळामध्ये सरसकटच्या पीक विम्याचं वाटप पंधरा जानेवारीपासूनच होणार आहे.
हो.
पुढचा जिल्हा अमरावती जिल्हा.
हां, हां.
आता हा विदर्भातला सर्वात महत्त्वाचा जिल्हा अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पंधरा जानेवारीपासून वाटप होणार आहे.
हं.
आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आल्यामुळे वाटपाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा जानेवारीपासूनच शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे.
हं, हं.
पुढचा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा.
हं.
हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातल्या तीस महसूल मंडळामध्ये पंधरा जानेवारीपासून पीक विमा वाटप होणार आहे. हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचा मार्ग हा अखेर मोकळा झालेला आहे.
हां, हां.
पुढचा जिल्हा यवतमाळ जिल्हा.
हां, हां.
यवतमाळ जिल्ह्यातल्या नव्वद पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी असल्यामुळे या जिल्ह्याचा पीक विमा वाटपाचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा.
हो.
वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं.
हां.
वाशिम जिल्ह्यातल्या सहाही तालुक्यातल्या छत्तीस पेक्षा जास्त मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण पंधरा जानेवारीपासूनच होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व तालुक्यातील पन्नास महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा पंधरा जानेवारीपासूनच वाटप होणार आहे.
हं.
सोयाबीन, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, पुणे असेल, नंदुरबार असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये पंधरा जानेवारीपासून पीक विम्याचं वाटप होणार आहे.
हो.
याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा जानेवारीपासूनच सोयाबीन, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी पीक विम्याचं वाटप जे आहे ते होणार आहे.
हां.
त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याची आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी काढल्यामुळे या जिल्ह्यात वाटपाचा हा मार्ग मोकळा झालेला आहे.
बरोबर.
याचबरोबर पुढचा जिल्हा आपण पाहतोय त्याच्यामध्ये पुणे जिल्हा असेल, नंदुरबार असेल, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा याच्यामध्ये याचबरोबर ठाणे असेल, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, याचबरोबर जालन्याची सुद्धा आणि आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे.
हो. हो. हां.
याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे या सर्व चौतीस जिल्ह्यातील जवळपास चौऱ्याण्णव लाख शेतकरी बांधवांनी हा पीक विमा भरला होता. आणि या चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांचा आपण जर पाहिला गेलं तर राज्य त्या शेतकऱ्यांचा हिस्सा जवळपास पाचशे सव्वीस कोटी रुपयांचा होता आणि केंद्राचा आणि राज्याचा मिळून अठराशे कोटीपेक्षा जास्तचा हिस्सा आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकवीसशे कोटी रुपयेपेक्षा जास्त हिस्सा हा पहिल्या टप्प्यामध्ये हा पीक विमा म्हणून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार आहे, अशी माहिती सरकारने सुद्धा दिलेली आहे.
हां, हां. हां, हां.
आणि जी आणेवारीची जी आकडेवारी होती ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक होती.
हो.
त्यामुळे यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याचं वाटप हे पंधरा जानेवारीपासूनच होणार आहे. कारण की पोस्ट हार्वेस्टचे अहवाल कापणी अंतर्गत, काढणी अंतर्गतचे किंवा उंबरठा उत्पन्नाचे अहवाल जे आहेत ते सरकारकडे गेल्यावर एकवीस दिवसामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा वाटप अपेक्षित आहे.
बरोबर.
कारण की एकवीस दिवसामध्ये जर पीक विमा वाटप नाही झाला तर बारा टक्के व्याजासह विमा कंपनीला शेतकऱ्यांचा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये जमा करावा लागतो.
हं.
त्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याही माध्यमातून राज्यातल्या नवही विमा कंपन्यांना कडक निर्देश दिलेले आहेत की शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा जो त्यांचा जो यंदाचा मंजूर झालेला आहे किंवा उंबरठा उत्पादनाच्या आधारावर जी केंद्राला माहिती सादर झालेली आहे त्याच्या आधारावर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करावा.
बरोबर. हां.
त्यासाठी राज्यातल्या चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरला होता. त्यामुळे चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपासून पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. आणि हा जर पीक विमा पंधरा जानेवारीपर्यंत वाटप नाही झाला किंवा पंधरा जानेवारीपासून वाटप सुरू नाही झालं तर बारा टक्के व्याजासह विमा कंपन्यांना पीक विमा वाटप करावं लागेल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, अशी माहिती सुद्धा केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांच्याही माध्यमातून दत्तामामा भरणे आहेत महाराष्ट्राचे कृषी मंत्री, आणि यांच्या माध्यमातून सुद्धा अशी माहिती दिलेली आहे की जी उंबरठा उत्पादनाची माहिती आहे आम्ही आपल्या राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून केंद्राला सादर केलेली आहे आणि एकूण चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे.
हो. बरोबर.
आणि सरकार सांगत आहे की किमान साडेसतरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा वाटप होणार असं सांगितलं जात आहे. मग आता खरंच होणार का, हा एक महत्त्वाचा आणि मूळ प्रश्न आहे. परंतु जी उंबरठा उत्पादनाची माहिती सरकारने केंद्राला पाठवलेली आहे त्याच्या आधारावर तरी वाटत नाही की शेतकऱ्यांना सरसकट साडेसतरा हजार पीक विमा वाटप अपेक्षित आहे. कारण की पीक विमा जाणकारांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की हेक्टरी साडेसात आठ हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होईल अशी माहिती सांगितली जात आहे.
हं, हं.
त्यामुळे परंतु जी उंबरठा उत्पन्नाची माहिती जी सादर झालेली आहे त्याच्यामध्ये सोयाबीन पिकाची उंबरठा उत्पादनाची माहिती सादर झालेली आहे, मुगाची झालेली आहे, उडदाची झालेली आहे, याचबरोबर खरीपाची ज्वारी असेल त्याची सुद्धा झालेली आहे.
हो.
परंतु कपाशी असेल किंवा तूर असेल या दोन्हीची उंबरठा उत्पादनाची माहिती आहे ती जवळपास फेब्रुवारी मार्चमध्ये सरकारला सादर केली जाईल आणि त्याचा एप्रिलमध्ये पीक विमा वाटप होईल उंबरठा उत्पन्नाच्या आधारावर.
हं, हं.
कारण की हे पिकं संपूर्ण संपलेली नाहीयेत, त्यामुळे ती उंबरठा उत्पन्नाची माहिती सुद्धा त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना त्यावेळेस मिळेल.
हां, हां. बरोबर सर. आणि शेतकऱ्यांना तुम्ही सविस्तर व डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच सर, धन्यवाद.